सर रतन टाटा यांच्या हयातीतली ही शेवटची गाडी आहे, डिझेल गाडी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला ॲडब्ल्यू देखील टाकावं लागत नाही. आता तुमचं लक्ष जे आहे ते महिंद्राच्या गाडीवरती आहे, नवीन लॉन्च झालेल्या इलेक्ट्रिक, पण या गाडीवरती नाहीये. मी बोलतोय टाटा कर्व या गाडीबद्दल. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य तुमचं स्वागत करतो Auto Helper मराठी या यूट्यूब चॅनलवरती. हे वेरियंट आहे टाटा कर्वचं टॉप मॉडेल अकम्प्लिश प्लस ए, ज्यामध्ये ॲडास देखील देण्यात आलेला आहे. ऑन रोड किंमत जी आहे ती तुमच्या स्क्रीनवरती दिलेली आहे. या प्राइजेस आपल्याला शेअर केलेल्या आहेत पंचजन्य मोटर्स, टाटा मोटर्स यांचा पत्ता देखील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. या शोरूमला सध्या हिवाळी हंगामा सुरू आहे, तिथे तुम्हाला बेस्ट डील मिळतील. कॉल करून नक्की विचारा. गाडीचा फ्रंट फेशिया तुम्ही बघू शकता. या ठिकाणी 3D टाटाचा लोगो देण्यात आलेला आहे. ग्रिल इथे बघू शकता, त्यामध्ये सिल्वर एलिमेंट जबरदस्त वाटतायत. इथे मर्ज झालेला आहे फ्रंट कॅमेरा, जो की दिसत नाहीये, पूर्ण त्यामध्ये मर्ज झालेला आहे. आणि दोन पार्किंग सेन्सर्स तुम्हाला फ्रंटला मिळतात. इथे ग्रिल मिळते आणि सिल्वर कलरची इथे तुम्हाला जी स्किड प्लेट आहे ती बघायला मिळते. अट्रॅक्टिव्ह फीचर्स बघायला गेले तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सिक्वेन्शियल LED turn indicator याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. कनेक्टेड LED जी आहे ती फ्रंटला देण्यात आलेली आहे, जी की जबरदस्त वाटते रात्रीच्या टायमाला. LED projector headlamps याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. इथे फॉग लॅम्प देखील ऑफर करण्यात आलेला आहे. फ्रंट जबरदस्त गाडीचे आहे. इथे क्रीजेस देण्यात आलेले आहेत आणि गाडी चालवताना तुम्हाला हे बोनेट दिसतं, त्याच्यामुळे तुम्हाला अंदाज सिटीमध्ये जबरदस्त लागतो. गाडीची साईडची बाजू तुम्ही बघू शकता, फ्लश डोअर हँडल्स तुम्ही बघू शकता. ड्रायव्हर साईडसाठी इथे रिक्वेस्ट बटन जे आहे ते देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही डोर ओपन करू शकता. इथे ORVM जो की ऑटो फोल्डेबल ORVM आहे आणि याच्यावरती इंडिकेटर देण्यात आलेला आहे. इथे 360 डिग्री कॅमेरा जो आहे तो प्लेस करण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला अलॉय व्हील्स मिळतात. 215/55 R18चा टायर इथे देण्यात आलेला आहे. तुम्ही इथे बघितलं तर इथे तुम्हाला डिस्क ब्रेक मिळतो आणि पाठीमागे देखील डिस्क ब्रेक जो आहे तो देण्यात आलेला आहे. ABS, EBD, corner stability control, hill descent assist असे फीचर्स याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. या गाडीमध्ये तुम्हाला 208 mmचा ग्राउंड क्लिअरन्स जो आहे तो याच्यामध्ये देण्यात आलेला आहे आणि व्हील बेस 2560 mmचा व्हील बेस मिळतो. त्यामुळे गाडीमध्ये जो शेल आहे त्याच्यामध्ये जबरदस्त तुम्हाला स्पेस मिळते. बूट स्पेस आपल्याला चेक करायचा आहे, त्यासाठी आपण इथे बटन जे आहे ते देण्यात आलेलं आहे. ऑटोमॅटिक टेलगेट तुम्हाला याच्यामध्ये मिळतं आणि जर तुम्हाला क्लोज करायचं असेल तर इथे बटन देण्यात आलेलं आहे. पार्सल ट्रे देखील याच्यामध्ये देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला लाईट मिळते, हुक मिळतात याच्यामध्ये. 500 लिटरचा बूट स्पेस तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. मॅसिव्ह बूट स्पेस आहे आणि याच्यामध्ये तुम्ही खूप सामान ठेवू शकता. तुमच्या जे लगेज बॅग आहेत ते तुम्ही आरामशीर 3 ते 4 याच्यामध्ये ठेवू शकता. जर गाडीमध्ये स्टेपनी पाहिली तर याच्या खाली देण्यात आलेली आहे, जे की 215/65 R16ची इथे स्टेपनी देण्यात आलेली आहे. लोअर प्रोफाईलची स्टेपनी तुम्हाला याच्यामध्ये मिळते.
गाडीमध्ये स्पेस भरपूर तुम्हाला दिलेला आहे. या ठिकाणी JBLचा तुम्ही उफर बघू शकता, जो की तुमचे जे म्युझिक एक्सपिरियन्स आहे तो वाढवतो. पाठीमागे कनेक्टेड टेल लॅम्प तुम्हाला याच्यामध्ये मिळतो आणि तुम्ही बघू शकता सिक्वेन्शियल टर्न इंडिकेटर पाठीमागे देखील देण्यात आलेले आहेत आणि तुम्हाला हाय माउंटेड स्टॉप लॅम्प जो आहे तो इथे मिळतो. टाटाचा 3D logo, कर्वचं बॅजिंग, त्यानंतर तुम्हाला इथे रिव्हर्स पार्किंग कॅमेरा तुम्हाला या ठिकाणी मिळतो, रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स मिळतात आणि तुम्ही खाली बघू शकता स्किड प्लेट जी आहे ती तुम्हाला सिल्वरमध्ये देण्यात आलेली आहे. इथे तुम्हाला रिव्हर्स रिफ्लेक्टर जो आहे तो मिळतो आणि रिव्हर्स लॅम्प जो आहे, तुम्ही ज्यावेळेस रिव्हर्स घेता त्यावेळेस पाठीमागे जो लॅम्प असतो तो इथे देण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे रात्रीचं रिव्हर्स घेणं खूप सोपं पडतं. इथे बघितल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात येईल की इथे डीफॉगर जो आहे तो काचेवरती देण्यात आलेला आहे आणि कुपे डिझाईन आहे, म्हणजे सिडॅन प्लस SUVची जी क्रॉसओव्हर आहे ही गाडी आहे. त्याच्यामुळे इथे तुम्हाला बिलकुल जो वायपर आहे त्याची गरज पडत नाही. शार्कफिन अँटेना देण्यात आलेला आहे, जे की GPSचं देखील काम करतो. गाडीमध्ये सगळ्यात अट्रॅक्टिव्ह फीचर काय आहे तर तुम्हाला पॅनोरामिक मोठं सनरूफ देण्यात आलेलं आहे. ते कसं आहे ते आता आतमध्ये जाऊन आपण चेक करूया. गाडीमध्ये अशा प्रकारची चावी मिळते. फर्स्ट बटन बघू शकता इथे लॉकचं, इथे boot opener, follow me home हेडलॅम्पचं आणि इथे अनलॉकचं बटन देण्यात आलेलं आहे. ट्रिम तुम्ही इथे बघू शकता, डोर ट्रिम. तुम्हाला ओपनर जो आहे तो क्रोममध्ये देण्यात येतो. लॉक अशा प्रकारे इथे हे जे मटेरियल आहे हे ब्लॅक पियानो मटेरियल इथे यूज करण्यात आलेलं आहे. पॉवर विंडोचे बटन्स इथे देण्यात आलेले आहेत. पॉवर विंडो लॉक करण्याचं बटन आणि इथे हँडल देण्यात आलेलं आहे. याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता इथे छोटंसं होल देण्यात आलेलं आहे, हे आहे ट्विटरचं. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता ही जी स्पीकर ग्रिल जी आहे, JBLचे स्पीकर याच्यामध्ये इन्स्टॉल केलेले आहेत आणि इथे बॉटल होल्डर जे आहे ते देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये छत्री बसवण्यासाठी देखील जागा आहे आणि इथे मॅगझिन तुम्ही ठेवू शकता. इथे तुम्हाला सॉफ्ट टच मटेरियल जे आहे ते देण्यात आलेलं आहे ब्राऊन कलरचं, जे की प्रीमियम वाटते. अशा प्रकारे डोर ट्रिम तुम्हाला याच्यामध्ये मिळते. ड्रायव्हर सीटसाठी इथे इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल सीट देण्यात आलेलं आहे, जिथे की तुम्ही इथे बघू शकता इथे हाईट ॲडजस्ट होते आणि इथे तुम्ही जे रिक्लाइन आहे ते ॲडजस्ट करू शकता. पुढे घ्यायचं आहे हे सीट, तर त्यासाठी हे पुढे ढकललं की सीट जे आहे ते ऑटोमॅटिकली पुढे जाते. हे जे बटन आहे हे आहे व्हेंटिलेटेड सीट्स. फ्रंट दोन्ही सीट्स जे आहेत ते व्हेंटिलेटेड आहेत. गाडीच्या केबिनमध्ये आता आपण आलेलो आहोत. इथे बघू शकता सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही स्टेअरिंग जे आहे ते 4 स्पोक स्टेअरिंग इथे बघू शकता. इथे कंट्रोल्स तुम्हाला देण्यात आलेले आहेत. डाव्या साईडला तुम्हाला इन्फोटेनमेंट आणि कॉलचे कंट्रोल्स दिले जातात आणि उजव्या साईडला तुम्हाला ॲडासचे आणि क्रूज कंट्रोल, त्याचबरोबर MID adjust करण्याचे बटन्स दिले जातात. मध्ये तुम्हाला हॉर्न मिळतो, इथे टाटाचा लोगो मिळतो. इथे ब्राऊन कलर जो आहे तो यूज करण्यात आलेला आहे, सिल्वरचा देखील यूज आहे आणि इथे लेदर रॅप स्टेअरिंग तुम्हाला इथे मिळतं. स्टेअरिंग जे आहे ते टिल्ट ॲडजस्ट मिळतं, ते इथे बघू शकता. अशा प्रकारे तुमच्या हाईटनुसार तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला डॅशबोर्ड देखील 3 कलरमध्ये मिळतं.
हार्ड प्लास्टिक इथे आहे जे की ब्लॅक कलरमध्ये मिळतं. यानंतर इथे तुम्ही सिल्वर, इथे देखील सिल्वर कलर बघू शकता आणि हा जो आहे हा मरून कलर, अमसुली कलर जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि खाली तुम्हाला परत ब्लॅक कलर मिळतो. खरं बघायला गेलं तर हे जे डॅशबोर्ड आहे ते प्रीमियम वाटतंय. कुठेच तुम्हाला इथे फिट अँड फिनिशचा इश्यू बघायला मिळणार नाही. डिजिटल ड्रायव्हर डिस्प्ले जो आहे तो 10.25 इंचचा इथे देण्यात आलेला आहे. लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता स्टार्ट स्टॉपचं बटन इथे देण्यात आलेलं आहे, जे की ॲक्सेस करणं खूप सोपं आहे. इथे सेंटरला तुम्ही 12.3 इंचाचा डिस्प्ले जो आहे तो बघू शकता. मॅसिव्ह मोठा डिस्प्ले हार्मन कार्डनतर्फे येणारा देण्यात आलेला आहे. याला 9 स्पीकर जोडण्यात आलेले आहेत, 4 ट्विटर्स, 4 स्पीकर्स आणि एक उफर जो की डिक्कीमध्ये आहे, मी तुम्हाला तो आधी दाखवला तो. अशा प्रकारे तुम्हाला म्युझिक सिस्टीम मिळते. आता याच्यामध्ये IRA connected technology देखील देण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे तुमची कार जी आहे ती इंटरनेटशी कनेक्ट असते. तुम्ही मोबाईलच्या द्वारे ती ऑपरेट देखील करू शकता. ॲमेझॉन अलेक्सा याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. याचबरोबर तुम्हाला व्हॉइस कमांड देखील याच्यामध्ये देण्यात आलेली आहे, ज्याने तुम्ही सनरूफ ओपन करू शकता. बरेच तुम्ही जे टास्क आहेत ते याच्या माध्यमातून करू शकता. आता तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती बघू शकता याच्यामध्ये 360 डिग्री कॅमेरा जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्याची क्लिअरिटी, संपूर्ण गाडी व्यवस्थित दिसते, आसपासचा एरिया देखील क्लिअर दिसतोय. इथे तुम्हाला वेगवेगळे अँगल बघण्यासाठी इथे कॅमेराचे जे टच आहेत ते देण्यात आलेले आहेत. इथे तुम्ही 2D आणि 3D मध्ये देखील बघू शकता. रिव्हर्स पार्किंगचा जो कॅमेरा आहे तो देखील उत्तम आहे आणि फ्रंटचा देखील तुम्हाला उत्तम मिळतो. ओव्हरऑल कॅमेरा गाडीमध्ये डिसेंट देण्यात आलेला आहे. डिस्प्ले नंतर खाली आलो तर इथे तुम्हाला फिजिटल कंट्रोल जे आहे ते बघायला मिळतात. फिजिटल म्हणजे काय? Digital plus physical. इथे दोन बटन जे आहेत ते फिजिकल देण्यात आलेले आहेत आणि बाकीचे डिजिटल आहेत. टचच्या माध्यमातून तुम्ही ते ऑपरेट करू शकता. हिल डिसेंटचं बटन देण्यात आलेले आहेत. Lock, 360 degree camera, defogger, express cooling, AC on off, auto AC याच्यामध्ये देण्यात आलेला आहे, त्याचं बटन इथे देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला या कन्सोलमध्ये सगळे बटन जे आहेत ते बघायला मिळतात. 12 व्होल्ट चार्जिंग सॉकेट जे आहे ते देण्यात आलेलं आहे आणि इथे तुम्हाला टाईप C charging port मिळतो 5 व्होल्ट 3 अँपियरचा आणि USB A देखील इथे देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये म्हणजे हा जो डिस्प्ले आहे याला तुम्ही इथनं जोडू शकता. मंडळी, हा वायरलेसली अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले देखील सपोर्ट करतो आणि वायरने देखील सपोर्ट करतो. एक चांगली गोष्ट आहे. 6 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनचा गिअर नॉब इथे देण्यात आलेला आहे. त्याच्याकडेने इथे तुम्ही बघू शकता बॉर्डर जी आहे ती पियानो ब्लॅक कलरमध्ये देण्यात आलेली आहे. इको, सिटी आणि ड्राईव्ह मोडचा नॉब इथे देण्यात आलेला आहे, ज्याला तुम्ही अशा प्रकारे चेंज करू शकता. इलेक्ट्रॉनिक पार्किंग बटन इथे देण्यात आलेलं आहे. ऑटो होल्डचं बटन इथे देण्यात आलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता वायरलेस चार्जिंग पॅड जे आहे ते इथे देण्यात आलेलं आहे. तुमचा मोबाईल अशा प्रकारे तुम्ही ठेवू शकता, जो की चार्जिंगला सुरू होतोय. बघा, चार्ज सुरू झालेला आहे. याच्यानंतर इथे तुम्हाला हँडरेस्ट मिळतं अशा प्रकारे आणि हँडरेस्ट जे आहे ते एकदम डिसेंट आहे, प्रीमियम आहे. त्याच्यावरती देण्यात आलेले स्टिचेस देखील प्रीमियम वाटतात. आतमध्ये तुम्हाला स्पेस मिळतो, ज्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल, चावी, बऱ्याच सामान तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता.
आणि अशा प्रकारे क्लोज करावं लागतं. आता हे जे फ्रंट सीट्स आहेत याला तुम्हाला मी जसं की सांगितलं की व्हेंटिलेटेड सीट्सचा ऑप्शन देखील देण्यात आलेला आहे आणि ॲडजस्टेबल दोन हेडरेस्ट तुम्हाला याच्यामध्ये मिळतात. सपोर्ट तुम्हाला पाठीमागच्या साईडला चांगला मिळतो. अंडर थाय सपोर्ट म्हणाल तर तो देखील उत्तम मिळतो. सीट ॲडजस्ट करू शकता, त्याच्यामुळे तुम्हाला लॉंग जर्नी वेळेस अजिबात थकल्यासारखं वाटणार नाही. हे तुम्ही ड्रायव्हर सीट जे आहे ते इलेक्ट्रिकली ॲडजस्ट करू शकता, पण फ्रंट पॅसेंजरचं सीट जे आहे ते मॅन्युअली तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता राहिलेल्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो, जसे की दोन सनवायझर्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. लेफ्ट साईडला तुम्हाला व्हॅनिटी मिरर मिळतो, इकडे तुम्हाला तिकीट होल्डर मिळतं. अशा प्रकारे ते क्लोज करावं लागतं. इथे तुम्हाला ऑटो डिमिंग IRVM देण्यात आलेलं आहे. इथे बटन तुम्हाला त्याचं मिळतं, ज्याला तुम्ही मॅन्युअली देखील ऑन ऑफ करू शकता. त्याच्या पुढे आल्यानंतर ना इथे रूफ लॅम्प जे आहे तो देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला सनरूफचं बटन देण्यात आलेलं आहे. पॅनोरामिक सनरूफ देण्यात आलेला आहे, जे की खूप मोठा आहे. ORVM आहे त्याचे कंट्रोल्स इथे देण्यात आलेले आहेत. लेफ्ट आणि राईट साईडचे तुम्ही इथनंच ऑपरेट करू शकता. मोठा ग्लो बॉक्स जो आहे तो देण्यात आलेला आहे. एकदम स्लोली ओपन होतो, ज्याच्यामुळे प्रीमियमनेस वाटतो आपल्याला गाडीमध्ये. आणि हा खाली आल्यानंतर ना इथे दोन तुम्हाला इथे कप होल्डर्स देण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही कप ठेवू शकता आणि जर्नी वेळेस देखील त्याचा उपयोग तुम्ही करू शकता. बाकी इथे डॉक्युमेंट ठेवू शकता. अशा प्रकारे पाठीमागच्या रोमध्ये आल्यानंतर डिसेंट इनफ तुम्हाला स्पेस मिळते. आता मी हे सीट माझ्याप्रमाणे ॲडजस्ट केलं होतं, इतका स्पेस तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. अंडर थाय सपोर्ट देखील उत्तम मिळतो. स्कूप असल्यामुळे अंडर थाय सपोर्ट बेस्ट मिळतो. खाली पाय रिक्लाइन केले तुम्ही की आरामशीर इथे बसू शकता. आता इथे दोन ॲडजस्टेबल हेडरेस्ट देण्यात आलेले आहेत आणि इथे तीन जण बसू शकतात. मधल्याचं थोडंसं हाल होऊ शकतात, कारण इथे हंप देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला हँडरेस्ट मिळतो. जर तुम्ही दोघं प्रवास करणार असाल तर आरामशीर तुम्ही इथे हात ठेवून प्रवास करू शकता. दोन कप होल्डर्स याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. बसल्यानंतर जो रिक्लाइन अँगल आहे सीटचा, पाठीमागे पाठीला जो रिक्लाइन अँगल आहे तो उत्तम आहे. लॉंग जर्नी वेळेस तुम्ही आरामशीर याच्यामध्ये ट्रॅव्हल करू शकता. पण एक आहे, इथे तुम्हाला इथे डोक्याला जास्त स्पेस मिळत नाही. खड्ड्यातनं गाडी गेली तर इथे लागू शकतं. एवढाच एक ड्रॉबॅक पाठीमागच्या साईडला आहे. ते पण तुमची उंची 6 फूट किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर त्रास होईल. त्याच्यापेक्षा कमी असेल तर तुम्ही आरामशीर याच्यामध्ये पाठीमागे प्रवास करू शकता. सेफ्टीबद्दल जर बोलायला गेलं तर याच्यामध्ये तुम्ही चाइल्ड सीट जे आहे ते माउंट करू शकता. त्याचे आयसोफिक्स अँकर्स याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. 3.3 सीट बेल्ट याच्यामध्ये मिळतात. 5 स्टार रेटिंग मिळालेलं आहे, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. बाकी कन्व्हिनियंटचे फीचर्स गाडीमध्ये बघायला गेलं तर इथे तुम्हाला ॲडजस्टेबल रिअर AC vent देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर इथे USB A port तुम्ही बघू शकता. 5 व्होल्ट 2.4 अँपियरचा आहे आणि 5 व्होल्ट 3 अँपियरचा USB-C इथे पोर्ट मिळतो. त्याच्याबरोबर इथे तुम्ही वरती आल्यानंतर तुम्हाला हँडल मिळतो आणि इथे रिडिंग लॅम्प जो आहे तो देण्यात आलेला आहे. गाडीमध्ये जे पॅनोरामिक सनरूफ देण्यात आलेलं आहे ना, त्याच्यामुळे इथे इतकं फ्रेश आणि कूल मस्त वाटतंय ना, इथे पाठीमागे जबरदस्त फिलिंग येते. डिझेल कर्वमध्ये तुम्हाला 1.5 लिटरचं क्रायोजेट इंजिन जे आहे ते देण्यात येतं, जे की 4 सिलेंडर इंजिन आहे. स्मूथनेस चांगला आहे, जबरदस्त इंजिन आहे. गाडीमध्ये 118 BHP आणि 260 NM torque जो आहे तो मिळतो. गाडीचं मायलेज आहे ते 22.40 kmpl कंपनीने क्लेम केलेला आहे.
मंडळी, याच्यामध्ये दोन गिअर बॉक्स तुम्हाला ऑफर करण्यात आलेले आहेत. एक म्हणजे मॅन्युअल 6 स्पीड, जो की आता तुमच्या समोर आहे, आणि एक म्हणजे DCA. गाडीमध्ये किती व्हायब्रेशन्स मिळतात ते चेक करूयात. तुम्हाला ही गाडी चालवताना कशी फील होते ते आता चेक करूया. विजिबिलिटी उत्तम आहे. लेफ्ट साईडला आणि राईट साईडला बघायला जास्त मान वळवावी लागत नाही. शिवाय जे ORVMs आहेत त्याचे अँगल्स देखील उत्तम आहेत. गाडीमध्ये 20 ADAS features जे आहेत ते दिलेले आहेत. कुठले कुठले आहेत ते तुम्ही आता तुमच्या स्क्रीनवरती बघू शकता. तुम्हाला ए पिलर जो आहे तो टाटा मोटर्सच्या प्रत्येक गाडीमध्ये दिसतो. आता अनेकांचं म्हणणं आहे की हा दिसतो, पण याचा काहीच तुमच्या ड्रायव्हिंगवरती इम्पॅक्ट पडत नाही, कारण तुम्हाला याच्यामध्ये 360 डिग्री कॅमेरा देण्यात आलेला आहे, सेफ्टीचे फीचर्स आहेत, त्याच्यामुळे याच्यावरती जास्त लक्ष न देता तुम्ही ड्रायव्हिंगवरती कॉन्सन्ट्रेट करू शकता. असे फीचर्स याच्यामध्ये आहेत. आता इथे एक स्पीड ब्रेकर आला आहे. इथे मला गिअर शिफ्टिंग करायची गरज पडणार नाही. आत्ता फोर्थ गिअरवरती गाडी आहे आणि मला गिअर शिफ्टिंग करायची गाडी गरज बिलकुल पडलेली नाही. त्याचं कारण काय माहिती का? डिझेल गाडी आहे. गाडीच्या गिअर शिफ्टिंगबद्दल जर बोलायला गेलं तर गिअर शिफ्ट एकदम स्मूथली आहे. तुम्हाला गिअर शिफ्टिंगला कुठलाच इश्यू येत नाही किंवा अडकत नाही गिअर, रिव्हर्सला सुद्धा त्रास पडत नाही. गाडीच्या सस्पेन्शनबद्दल बोलायला गेलं तर चांगलं ट्यून करण्यात आलेलं आहे. स्टिफ साईड सस्पेन्शन आहे, पण तुम्ही हायवेवरती हाय स्पीडमध्ये असाल तर मात्र तुम्हाला अजिबात कुठेच जे बाउन्सी गाडी जी आहे ती जाणवणार नाही, ज्याच्यामुळे तुमची गाडीवरती कमांड राहते. आणि जर सॉफ्टर साईड जर तुमचं सस्पेन्शन असेल गाडीचं तर तुम्हाला माहिती असेल की गाडीमध्ये तुम्हाला हायवेवरती हाय स्पीडवरती बाउन्सी जाणवतं, कारण एखादा जर छोटासा खड्डा आला तर तिथे गाडी बाउन्स करते आणि तुमचं नियंत्रण सुटू शकतं. अजून एक म्हणजे जसं जसं गाडीचं तुम्ही स्पीड वाढवाल तसं तसं हे स्टेअरिंग जे आहे ते टाईट होत जातं, ज्याच्यामुळे जास्त त्याच्यामध्ये प्ले राहत नाही आणि त्याच्यामुळे देखील गाडी सरळ एकदम सरळ रेषेत चालते. त्यामुळे तुमचं एक कॉन्फिडन्स वाढतो गाडी चालवताना. बाकी गाडीबद्दल बोलायला काहीच बाकी नाही आहे आणि मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुमचे या गाडीबद्दल काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. आजच्या पुरतं मी करतो साईन ऑफ आणि गाडी चालवण्याची मजा घेतो. जय महाराष्ट्र.